सत्यशोधक प्राध्यापक रमेश डावरे प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा कुशिरे, तालुका पन्हाळा येथे राजर्षी शाहू महाराज जयंती निमित्ताने बोलताना लोकनेते बाबासाहेब वडगावकर यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज नसते तर Kolhapur नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाज आजही मागासच राहिला असता. त्यांच्या सामाजिक आरक्षण व शैक्षणिक क्रांतीमुळेच आज बहुजन समाज इतर समाजाच्या बरोबरीने प्रगतीपथावर आहे. त्यांचेही योगदान कोणीही विसरू शकत नाही, असे प्रतिपादन केले. राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीच्या निमित्ताने शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांनी गावातून लेझिम पथकासह प्रभात फेरी काढली. शाहू महाराज यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. विद्यार्थी व शिक्षक यांनी याप्रसंगी आपली भाषणे व मनोगते व्यक्त केली. प्राथमिक मुख्याध्यापक एस के मेहतर यांनी प्रास्ताविक केले. विकास तोरसकर यांनी संयोजन व सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमावेळी संस्थेच्या अध्यक्षा क्षमा वडगावकर, माननीय भीमराव सोनवणे, माननीय आनंदराव कांबळे, डॉक्टर प्रताप मधाळे, माननीय रोकडे सो, माननीय दिनकर कांबळे, सतीशचंद्र घाडगे, बाबासो भारतीय, शैलेंद्रसिंग शिरगावकर, दयानंद कांबळे, सागर कांबळे हे सर्व आर पी I K गटाचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.